त्या कोवळ्या फुलानं आईच्या कुशीत सोडला प्राण. माणुसकी धावली पण व्यर्थ ठरला. हृदयद्रावक घटनेनं सारेच गहिवरले. अश्रूंना उरला नाही पारावार. काळ कधी कोणासाठी थांबत नाही. रविवारच्या पहाटे दबा धरून बसलेला काळ मंसुरी कुटुंबियांच्या आयुष्यातला शेवटचा दिवस ठरलाय. चौघांवर अकाली संकट घेऊन आला आणि त्यांना यमसदनी घेऊन गेला. यात वर्षाच्या निष्पाप युसुफनं आई शिफाच्या कुशीत आगींच्या ज्वाळाशी सामना करत अखेरचा श्वास घेतलाय. या हृदयद्रावक घटनेनं सारेच गहिवरले. हंबरडा फोडला, नकळत अश्रूंना पारावार उरला नाही. माणुसकी धावून आली पण प्रयत्न व्यर्थ ठरल्याचं सूर घटनास्थळी उमटले. अक्कलकोट MIDCतील उस्मानभाई मंसुरी यांच्या सेंट्रल टेक्स्टाईल नामक टॉवेल बनवण्याचा कारखाना आहे. इथंच ते आपल्या कुटुंबियांसमवेत वास्तव्यास होते. बाजूलाच अन्य कामगारांचं कुटुंब होतं. मूळचे मुंबईचे असलेल्या उस्मानभाईंची जवळपास 30 वर्षाहून अधिक काळ सोलापुरातच गेलेले आहेत. अनेकांना त्यांनी आलिशान घरे बांधून दिली, ते मात्र कामगारांसमवेतच राहिले. कारखान्यात झालेली घटना अख्ख्या सोलापूरकरांना चटका लावून देणारी ठरली. या दुर्घटनेत 8 जणांमध्ये वर्षाच्या निष्पाप कोवळ्या युसुफ नामक मुलानं आपल्या आईच्या कुशीतच शेवटचा श्वास घेतला. अग्निशामक दलाच्या जवानांकडून जेव्हा एक एक मृतदेह बाहेर काढण्यात आले त्यावेळेला या कोवळ्या मुलाच्या आईच्या कुशीत ते दृश्य पाहून सारेच हळहळले. या अल्लाह, ऐसी नौबत किसी के ऊपर नहीं आनी चाहिए, अशी वाक्य नकळत उमटली. उपस्थितांच्या डोळ्यात अश्रूंनी दाटी केली आणि एकच हलकल्लोळ उडाला. या निमित्तानं माणुसकीचं प्रत्यंतर आलं. सोलापूरकर धावले, मात्र नियतीपुढं सारं फिकं पडलं. काळ आग बनून एकत्र आल्यानं कोणाचं काही चाललंच नाही. उस्मान मंसूर यांचा नातू, मुलगा, सून अख्ख्या कुटुंबानं अखेरचा श्वास घेतलाय. चिमुकला युसुफ या आगीतून वाचावा म्हणून आई शिफाचे प्रयत्न व्यर्थ ठरले. अखेर त्यानं आईच्या कुशीतच जीव सोडलाय. बचावासाठी बेडरूममध्ये गेलेल्या अग्निशमन दलाच्या जवानांना आईच्या कुशीतलं बाळ पाहून गहिवरून आलं. काळीज पिळवटून टाकणाऱ्या या घटनेनं सोलापूर शहर सुन्न झालं. दिवसभर प्रत्येकाच्या तोंडी याचीच चर्चा होती. सर्वजण हळहळ व्यक्त करताना दिसून आले.